हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 13 मार्च वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे होळी. तर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज हुताशनी पौर्णिमेचा सुद्धा प्रारंभ झालेला आहे आणि होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. तर होळीच्या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी काही वस्तूंची आहुती या होळीमध्ये देत असतो, ज्यामुळे जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, जीवनात एक सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. तर अशा सगळ्या दृष्टीने होळीचा हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि याच सकारात्मक लहरी आपल्या आयुष्यामध्ये याव्यात यासाठी या दिवशी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक घरामध्ये आवर्जून करा. हा उपाय जर तुम्ही आज होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये केला तर तुम्हाला चमत्कार दिसून येईल. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, जी काही इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते संपूर्णपणे घरातनं बाहेर जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, काही कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, आई मुलांची भांडणं असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग खूप कमी आहेत पण आलेला पैसा घरातनं बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात आणि त्यामुळेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच जर तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या कुटुंबातील सदस्य हे फक्त कष्ट मेहनत करत असतील आणि त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ हे प्राप्त होत नसेल, घरातली गरिबी आणि दरिद्री संपायचं नाव घेत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. तर पहा, आपल्या घराची प्रगती का होत नाही? तर बघा, घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये अडचणी असतील. घरामध्ये दोष हे फक्त बाहेरूनच येतात असं नाही, तर घरामध्ये जेव्हा वाद होत असतात तेव्हा आपल्या तोंडातनं अपशब्द हे बाहेर पडत असतात आणि घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा राहत असते. जेव्हा अपशब्द तोंडातनं बाहेर पडतात तेव्हा वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते आणि म्हणूनच घरामध्ये दोष हे वाढत जातात आणि आपल्या घराची प्रगती खुंटत जाते आणि म्हणूनच कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घराची, मुलांची आणि कुटुंबाची प्रगती होत नाही. म्हणून तुम्हाला आज होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न होईल, घरातील गरिबी आणि दरिद्री अलक्ष्मी घरातनं बाहेर जाईल आणि म्हणून तुम्हाला आज हा रात्री उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 2 उपाय सांगणार आहे. दोन्ही उपाय तुम्हाला आज रात्री 12:30 वाजेपर्यंत करायचे आहेत. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून ते रात्री 12:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. होळीच्या दिवशी काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. काळे तीळ हे आपण स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो, पण हेच काळे तीळ नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानले जातात. त्यामुळे चिमूटभर काळे तीळ घ्यायचं आहे, चिमूटभर काळी मिरी घ्यायची आहे. आता चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक बारीक मीठ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे काळे उडीद असतील तर ते सुद्धा घेऊ शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. यानंतर तुम्हाला 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत किंवा शक्य असेल तर तुम्ही हातामध्ये सुद्धा घेऊ शकता. यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत, प्रत्येक रूममध्ये फिरवायच्या आहेत. फिरवत असताना कुठलाही मंत्र जप करण्याची गरज नाही, फक्त मनामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे की मी आता हा उपाय केला आहे आणि माझं घर जे आहे तर ते संपूर्णपणे बाधामुक्त झालेलं आहे, माझ्या घराची प्रगती जी आहे तर ती सुरू झालेली आहे, असं मनामध्ये तुम्हाला सकारात्मकता आणि चांगला भाव हा ठेवायचा आहे. त्यानंतर या वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला वरपासून खालीपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत आणि तशाच त्या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. आता जिथे कुठे पेटती होळी असेल तर त्या होळीमध्ये तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि या वस्तू अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते होळीमध्ये जळून राख होऊ दे, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे, कुटुंबावर कधीही वाईट संकट येऊ देऊ नको, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही या वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवून घेणार आहात तर तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही, एकदाच तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत आणि सर्वांवरनं या वस्तू उतरवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा उतारा तुम्हाला करायचा आहे, म्हणजे उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय सुद्धा तुम्हाला आज रात्री 12:30 वाजेपर्यंत करायचा आहे. तर या उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, चांगला नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी पुढच्या साईडनं तुम्हाला ठेवायची आहे. अशा पद्धतीने हा नारळ हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना हा नारळ टच करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं हा नारळ डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो होळीमध्ये जाऊन तुम्हाला दहन करायचा आहे, होळीमध्ये अर्पण करायचं आहे. नारळामध्ये जे पाणी असतं तर ते आपल्या घरातली नकारात्मकता शोषून घेत असतं. नारळ जेव्हा आपण आपल्या घरातील व्यक्तींवरनं उतरवून घेतो तेव्हा व्यक्तीमध्ये असणारे दोष बाधा जे आहेत तर ते सुद्धा दूर होतात. वाईट गोष्टी ज्या आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टींची आपल्याला प्राप्ती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज करू शकता.
आज रात्री मुलांसाठी सुद्धा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. मुलं तुमचे जर हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, वारंवार मुलांना नजर लागत असेल, मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. मुलांच्या डोक्यावरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. होळीमध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे मुलांना लागलेले दोष जे आहेत तर ते निघून जातात, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. सांगितलेले तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. तुम्ही ज्या वेळेला हा व्हिडिओ पाहाल तर तेव्हापासून ते रात्री 12:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तुमच्या घरामध्ये तुटलेल्या, खंडित पडलेल्या देवींच्या किंवा देवांच्या मूर्ती असतील, तुटलेल्या चप्पल असेल, रद्दी असेल, बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, काचेच्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या तुम्हाला आवर्जून घरातनं बाहेर काढायच्या आहेत. होळी हा दिवस वाईट गोष्टी दूर करून चांगल्या गोष्टींची प्राप्ती करण्यासाठी हा दिवस असतो. आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी असेल तर आपण घरातनं जर त्या बाहेर काढल्या नाही तर चांगल्या गोष्टींची प्राप्ती सुद्धा आपल्याला होणार नाही. म्हणून सर्वप्रथम आज तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी या सगळ्या वस्तू घरातनं बाहेर काढायच्या आहेत, त्यानंतर तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळे अडथळे, घरातले सगळे अडथळे हे दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.